महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा अपला पाहु दा महत बात मी सुधा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आता महत्वाची बातमी शिवसेना पक्षाचे प्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आज फलटणमध्ये येत आहेत मी फलटण जनतेच्या वतीनं मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आज इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांची होणारी सभा ही निश्चितच ऐतिहासिकाची सभा होणार आहे आणि आम्ही सर्व हॉल्टमधील हे जो आज शिवसेनेमध्ये आदगृत प्रवेश करणार आहे आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मिळून आम्ही या सभेची कालपासून जय्यत तयारी केली आहे जवळजवळ तयारी आता पूर्ण सर्व झाली आणि आम्हाला अपेक्षा आहे फलटण मधील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेला निश्चितपणे राहणार नाही आणि सभेतून प्रश्न पंधरा वर्ष आपण प्रतिनिधित्व केले आपल्या आपण आमदार होता आणि त्याच्यातून सर्व विकास कामांची तुम्हाला उत्तम जाण असणारच आहे तर आता शिवसेनेच्या उपमुख्यमंत्र्यांची साथ गटाचं असणारं विकासाचं आपल्या शहराबाबतचं विजन तालुक्याबाबतचं विजन याच्या अनुषंगाने तालुक्यात वेगळा विकासाचा अजेंडा काय असेल निश्चितपणे आपण आज बघितलं एकतीस वर्षामध्ये तर फलकडमध्ये शहरामध्ये जवळजवळ ज्या मूलभूत सुविधा आवश्यक असतात त्या सर्व सुविधा देण्यामध्ये तत्कालीन राज्यगट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तत्कालीन त्या, त्या माध्यमातून आम्हाला सर्वांना यश आलं आहे यांच्या नेतृत्वाखाली आता शेवटी कुठलाही शहराचा विकास हा कधी व गावाचा पूर्ण होत नाही सातत्याने लोकसंख्या वाढते लोकवस्ती वाढते गरजेनुसार वाढत जाते आणि त्यामुळं आत्ता दोन्ही जरा कल्टमध्ये आणखी काय काय लोकांच्या अपेक्षा आहेत तरुणांच्या काय अपेक्षा आहेत ह्या जाणून घेऊन त्यांना खेळाडूंना सुविधा देण्यासाठी सांस्कृतिक भवन असेल असे अनेक कामं आहेत तर ते करण्यासाठी आम्हाला निश्चितपणे एकनाथ शिंदेसाहेबांच्या पक्षाची आवश्यकता होती याचं कारण शेवटी कुठलाही विकासात सत्तेशय होत नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सर्वांनीच एकनाथ साहेबांच्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि एकूणच नगरविकास खातं हे शिंदे वेळ असल्यामुळं आम्हाला निश्चितपणे खात्री की त्या माध्यमातून या शहरासाठी आवश्यक निधी मिळेल आणि जो आमचा जो विकास आहे तो पूर्ण करण्याचा निश्चितपणे आमचा मानस पूर्ण होता। आहे त्यात अजून त्या अनुषंगाने तुम्ही फलटण तालुक्यात काय इम्प्रुव्हमेंट कराल नाही नाही निश्चित बाळासाहेब आपला दवाखाना म्हणून आमचा दवाखाना मुंबईमध्ये एक महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दोनशे अडीचशे ठिकाणी चालू आहे निश्चितपणे आपण त्याचीही एक शाखा फलटरमध्ये एक दोन शाखा करू ग्रामीण भागात एका दुसरी करू ही आमच्या सुविधा देण्याची पद्धत पहिल्यापासूनची आहे त्याच्यामध्ये नवीन असं काय नाही सर्वसामान्य लोकांना फक्त ते माहीत नव्हतं कारण इथं थोडी आमचं नेटवर्क कमी पडत होतं आता निश्चित आमचं नेटवर्क वाढलं आहे वाढलेलं आहे ताकद वाढलेलं आहे त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आम्ही ते चांगल्या प्रकारचं काम करून दाखवू तुम्हाला सर आता या तुमच्या विधानसभेच्या अनुभवाच्या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या साथीनं मगाशी तुम्ही विकासाबाबत सांगितलं पण एक शहरातल्या काही मूलभूत सोयीसुविधा आहेत काही समस्या ज्या आहेत कुठे दहशतीचा मुद्दा येतो कुठे काही गोष्टी उभ्या राहतात तर त्याच्या अनुषंगाने पुढील आपल्या फलटणी शहरातील सर्व व्यापाऱ्यांना नागरिकांना सुरक्षिततेच्या बाबीत काय विष विषय तुम्ही चालवत नाही निश्चितपणे नगरपालिकेचा प्रचाराचा विकासाचे मुद्दे आहेतच पण त्याबरोबर तुम्ही सातत्यानं ऐकत असाल की दहशतमुक्त भयमुक्त फलटण हे करण्याचं आश्वासनही आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि निश्चितपणे त्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे फलटण शहरातील सर्वसामान्य नागरिक महिला या तरुणी यांना सुरक्षित वातावरण कसं तयार होईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आणि सर्वसामान्य नागरिक असेल सर्वसामान्य व्यापारी असतील यांनाही निर्भयपणे आपला व्यापार व्यवसाय धंदा कसा करता येईल त्यांना संरक्षण कसं देता येईल या दिवशी त्यांच्या पाठीमा आम्ही भक्कमपणे शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही उभे राहणार आहोत सर एक प्रश्न आहे परवा झालेल्या पालकमंत्र्यांच्या सभेत आपणही आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं दहशत म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजेच दहशत तर याचा उद्देश जनतेला काय संदेश द्यायचा होता सांगतो मी या ठिकाणी माझ्या म्हणण्याचा अर्थ शिवसेना ही मुळातच सर्वसामान्य मराठी माणसाच्या रक्षणासाठी निर्माण झालेली आहे जिथं जिथं अन्याय होतो ज्या ज्या घटकावरती त्या त्या ठिकाणी शिवसेना धावून जाते आणि जे अन्याय करतात गुंडगिरी करतात त्यांच्यासाठी शिवसेना ही दहशत आहे लक्षात घ्या <स्थाँगा> म्हणजे भविष्यात पलटण तालुक्यात तुम्हाला शिवसेनेच्या माध्यमातून दहशत असं वाटतं शंभर टक्के वाटतं आमदार साहेब आजच्या सभेला प्रमुख नेते सभेला किती लोक आमच्या माहितीप्रमाणे रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी होणार आहे किती मी सांगू शकत नाही परंतु आत्तापर्यंत सभा झाली नाही अशा प्रकारची सभा आजची होणार आहे आणि या सभेसाठी स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब येणार आहेत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार शंभुराजी देसाई साहेब येणार आहेत खोऱ्याचे आमचे उपाध्यक्ष महेशजी शिंदेसाहेब येणार आहेत आमचे शिवसेनेचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शरदरावजी कलसे साहेब आहेत इथं चंद्रकांत जाधव साहेब आहेत आमच्या तालुक्यातली सगळी प पदाधिकारी आहेत श्रीमंत संजीवराजे आहेत श्रीमंत रघुनाथराजे आहेत आणि मास्टर ट्रोकसुद्धा मला एखाद्या वेळी बघायला मिळेल ते आत्ता मी सांगणार नाही तर ही सभा म्हणजे फलटण नगरवासियांच्यासाठी एक विकासाचा वेगळं पर्व घेऊन येणारी सभा ठरेल ह्या सभेनंतर आत्ताच ह्या नगरीचं पूर्ण वातावरण शिवसेनामय असणार आहे आणि त्याचा इफेक्ट एकनाथ शिंदेने आजपर्यंत केलेली कामं जी सर्वसामान्यांसाठी झटण्याचं जे शिवसैनिकांचं आजपर्यंतची जी, आज जी पद्धत आहे किंवा एकनाथ शिंदेसाहेबांनी सर्वसामान्यांसाठी मुख्यमंत्री असताना केलेलं काम आणि त्याचबरोबर लाडकी बहीण योजना महिलांना अर्धा पास एटीचा असेल मुलींना मोफत शिक्षण असेल आरोग्यासाठी एक लाखावरून पाच लाखापर्यंत मदत असेल अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टींच्यामुळं शिवसेना ही सर्वसामान्य लोकांच्या नात्याशी त्यांनी नाळ जोडलेली आहे आणि त्यामुळं फलटणमधी सु फलटणमधल्या फलटण शिवसेने शिवसेनेविषयी आकर्षण आहे आणि शिवसेना ही फलटणवाशियांसाठी काय नवीन चिन्ह नाही धनुष्यबाण पूर्वी फलटणवाशियांनी धनुष्यबाणाला भरभरून साथ दिलेले आणि मत दिलेले आहेत तीच परिस्थिती आत्ता आपल्याला नगरपालिकामध्ये दिसेल यामध्ये अनिकेत राजे नागरिक बाळक हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत ते निश्चितपणे आणि त्याचबरोबर आमची संपूर्ण टीम फलटण नगरपालिकेमध्ये प्रचंड मताने विजय होईल त्याची कारणं अनेक आहेत मला फक्त एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुमच्या शिवसेनेला सोबत मिळालेली राजेगट आणि शिवसेनेची ताकद मिळालेली राजे गटाला आता या दोन्ही ताकदी एकत्र आल्यानंतर या फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयाच्या खात्रीबद्दल आपण काय सांगाल कारण प्रतिपर्धी सुद्धा तुल्यबळ आहे त्यामुळे तुम्ही काय सांगाल आम्ही शंभर टक्के खात्री बाळगतो आणि शंभर टक्के खात्री आहे आम्हाला ते निश्चित इथं शिवसेनेचा विजय होईल तुमचं नाटक पहिल्यापासून राहिलेलं आहे आमचे जिल्हा प्रमुख चंद्रकांत जाधव दादा जाधव यांनी जसं सा सांगितलं होतं की एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराज साहेब असं अपक्ष होते त्यावेळेस मनोहर जोशींच्या मनोहर जोशी साहेबांच्या आशीर्वादाने ते मग महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली ज्यावेळेस कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाल्यानंतर सातारा आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांसाठी एक भाग्यदायीनी आपण ज्याला म्हणू शकतो की कृष्णाचं पाणीच पाणी या संपूर्ण परिसरात की जो हा दुष्काळी पट्टा म्हणून ओळखलं जायचं मान तालुका असेल सांगोला तालुका असेल आणि आमचा फलटण खंडाळा तालुका असेल महाराज साहेबांनी यामध्ये ज्यावेळेस मागणी केली अपक्ष निवडून आल्यानंतर की बाबा माझ्या भागामध्ये काय पाहिजे आम्हाला मोठं मंत्रिपद वगैरे काय नको आहे पण माझ्या भागात पाणी पाहिजे मनोहर जोशी साहेब आणि त्यावेळेस हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे या सर्वांच्या आशीर्वादाने आज महाराष्ट्रमध्ये पश्चिम महाराष्ट्र ज्यावेळेस शिवसेना पाठीशी उभा असतं त्यावेळेस काय प्रगती असते हे त्यावेळेस बघितलेलं आहे महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद